नमस्कार, मी सौ Sushma Jangam. आज आपणासमोर हरितालिका व्रतकथा आणि ऋषीपंचमी या दोन व्रतांबद्दलची माहिती घेऊन येत आहे. श्रावण शुद्ध तृतीयेला हरितालिका येते, श्रावण शुद्ध चतुर्थीला गणेश चतुर्थी येते आणि श्रावण शुद्ध पंचमीला ऋषीपंचमी येते. खरं तर भारतीय संस्कृतीमध्ये या तीनही व्रतांना खूप मोठं महात्म्य आहे. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी हरितालिका व्रत येतं आणि या हरितालिकेची पूजा आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये असं सांगितलं जातं की तुम्हाला हवा तसा पती मिळावा, वर मिळावा म्हणून स्त्रियांनी हे व्रत करावं. खरं तर लग्न झालेल्या मुलींनी, वृद्ध महिलांनी आणि लग्न न होणाऱ्या महिलांनी सगळ्यांनीच हे करावं हे सांगितलं. मग चांगला वर मिळण्यासाठीचं व्रत लग्नाआधीच्या मुलींनीच केलं पाहिजे. पण मग हे सगळ्यांनी का? तर हे जे व्रत आहे ते हे महादेवाचं व्रत आहे, शंकराची पूजा केलेली आहे. आपल्याला माहीत आहे, हे व्रतकथा सगळ्यांना माहीत आहे, कारण आपल्या महाराष्ट्रातल्या तर सर्व स्त्रिया हे हरितालिकेचं व्रत करतातच. बघा, हे का करायचं, कथा सगळ्यांना माहीत आहे. कारण पार्वतीनं तिला इच्छित वर मिळावा म्हणून जंगलामध्ये जाऊन तपश्चर्या केली, त्याच्यावरूनच तिला अपर्णा हे नाव पडलं. का तर त्या काळामध्ये मिळणारी फळं, फुलं, पानं खाऊन तिनं ते व्रत केलं. जोपर्यंत तिला शंकर प्रसन्न झाले नाहीत तोपर्यंत तिनं ते व्रत केलं. आणि मग त्या काळामध्ये त्या जंगलामध्ये मिळालेली पानं, फुलं, फळं तिनं खाल्ली आणि ते व्रत केलं. तिच्याबरोबर तिची एक मैत्रीण होती, म्हणून हरितालिका असं या व्रताला नाव आहे. सख्यांच्या बरोबर केलेलं व्रत हे हरितालिका व्रत. खरं तर शंकराची प्रार्थना, शंकर मला पती म्हणून मिळावेत म्हणून पार्वतीनं केलेली ही प्रार्थना, केलेलं हे व्रत. म्हणून आपण या व्रता दिवशी महादेवाची पिंड, त्याच्यासमोर दोन सख्या, म्हणजे पार्वती आणि तिची सखी, किंवा आता बाजारामध्ये आपल्याला दोन सख्या आणि त्यांच्यासमोर ठेवलेली महादेवाची पिंड अशा मूर्तीही मिळतात. पूर्वीसारखं राहिलेलं नाही, पण पूर्वी तिनं नदीच्या काठावर वाळूची पिंड करायची आणि दररोज त्या वाळूची पिंडीची पूजा करायची, म्हणून वाळूची पिंडी करण्याची पद्धत आहे. रोज ती नवीन पिंड बनवत होती नदीच्या पात्रामध्ये आणि दररोज ती पूजा करत होती. बघा, तिनं केलेल्या तपश्चर्येनंतर तिचीच परीक्षा घेण्यासाठी स्वतः शंकर वेगळ्या ब्राह्मणाच्या वेशामध्ये आले आणि त्यांनी तिला शंकराचं चुकीचं वर्णन करून सांगितलं. अरे हे चुकीचं म्हणजे हे सत्यच होतं खरं तर, की त्या स्मशानामध्ये राहतात, घरामध्ये गळ्यामध्ये मुंडक्यांच्या माळा असतात, कपाळाला स्मशानातल्याच प्रेतांची राख लावतात आणि असा नवरा तुला कशाला हवा, त्याच्याजवळ काहीच नाही, तो कैलासात राहतो.
त्याच्या आईवडिलांचा पत्ता नाही आहे, त्याच्या आईवडील कोण आहेत माहीत नाही. तेवढाच पॉईंट पार्वतीनं पकडला आणि पार्वती म्हणाली की हेच महत्त्वाचं आहे की त्याच्या आईवडिलांचा पत्ता नाही, तो किती महान आहे ते तुम्हाला कळणार नाही. तुम्ही काहीही सांगितलं तरी मला हाच पती हवा आहे आणि म्हणून मी हे व्रत बंद करणार नाही. आणि मग शंकर प्रसन्न झाले आणि त्यानंतर शंकर पार्वतीचा विवाह झाला. अशी ही कथा आहे. मग आपणही ही व्रतकथा ऐकतो, हे व्रत करतो, आपणही घरामध्ये पूजा करतो, पण उपवास म्हटलं की दुप्पट खाणं हेच चालतं. उपवास शब्दाचा अर्थ आपल्याला माहिती आहे की किमान त्या दिवशी तरी बघा पानं फुलं फळं खावी, दिवसभर उपवास असा करावा. दिवसभर तुम्ही तर तशा प्रकारचं खाल्लं तर शरीराला पण त्रास होणार नाही, शिवाय मन प्रसन्न राहील. शिवाय शंकराचे जे विचार आहेत म्हणजेच ईश्वराचे विचार आहेत ते तुम्ही इतरांपर्यंत घेऊन जाऊ शकाल, इतरांना सांगू शकाल. ती व्रतकथा तुम्ही इतरांना सांगा. अगदी सगळ्या बऱ्याच ठिकाणी गल्लीतल्या बायका एकत्र येऊन पण ते व्रत करतात, पूजा करतात, कथा ऐकतात. संध्याकाळी पुन्हा उपवास केला जातो, प्रार्थना केली जाते, आरती केली जाते आणि दुसऱ्या दिवशी त्या व्रताचं पारणं केलं जातं, ज्या दिवशी गणेशाचं आगमन होतं. भारतीय संस्कृती खूप मोठी आहे. म्हणून माझं दुःख हरण होण्यासाठी, मला हवा तसा वर मिळण्यासाठी, इच्छित प्राप्तीसाठी हे व्रत करण्याची परंपरा आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आली आणि ती आपण केली पाहिजे. हरितालिकेचं व्रत केलं पाहिजे असं आपल्याला आवर्जून आपली आई, आजी, आपल्या घरातले आपले सासूबाई सगळे सांगतात की काही नाही केलं तरी चालेल, पण हे व्रत केलं पाहिजे. खरं तर भाव किती जणांना माहिती असतो? नुसतं मी व्रत करून चालेल का हे? आणि आता हळूहळू परंपरा बदलत चालल्या आहेत, पुरुषांनी ते व्रत केलं पाहिजे वगैरे, पण प्रार्थना कोणाची करणार तुम्ही? तर जरूर शंकर पार्वतीची प्रार्थना करा, त्यांना प्रसन्न करून घ्या, तुम्हाला हवे तसे. कारण संसार सुखाचा होण्यासाठी अनुरूप असणं गरजेचं असतं. मग सगळेच पतीपत्नी अनुरूप नसतात, पण समजून घेणं, एकमेकाला ॲडजस्ट करणं हे सांगण्यासाठी ही व्रतकथा आहे. शंकरांचं एक टोक आहे तर पार्वती दुसरं टोक आहे, तरी सुद्धा त्यांचा विवाह झाला, त्यांचं जीवन सफळ संपूर्ण झालं. म्हणून हे व्रत आपल्याला काय सांगतं तर एकमेकाला अनुरूप वर किंवा वधू मिळेलच असं नाही, पण जे मिळतील त्यांच्याबरोबर आनंदानं समाधानानं एकमेकाला समजावून घेत तुम्ही जर केलं तर नक्कीच तुमचा संसार सुखाचा होऊ शकतो, जसा शंकर पार्वतीचा झाला. हेच या कथेच्या पाठीमागचं उद्दिष्ट आहे. दुसरी येते ती म्हणजे ऋषीपंचमी. ऋषीपंचमी ही जी व्रतकथा आहे, आपल्या भारतीय संस्कृतीला ऋषींचा वारसा आहे. वसिष्ठ, वाल्मिकी, कृप, अत्री हे कितीतरी ऋषी आहेत. ऋषींनी भारतीय संस्कृती उभी केली असं म्हटलं जातं. याचं कारण ऋषी परंपरा खूप मोठी आहे आपल्या भारतीय संस्कृतीला.
भाद्रपद शुद्ध पंचमीला म्हणजे गणपती बसणाऱ्या दुसऱ्या दिवशी हे ऋषीपंचमीचं व्रत येतं. ऋषींची उपासना करण्यासाठी हा सण दिला आणि हे व्रत सुद्धा स्त्रियांनीच करावं असं सांगितलं. त्याच्यात एक असा पुराणांमध्ये उल्लेख आहे की रजस्वला म्हणजे आपल्या स्त्रियांना पिरियड्स येतात, त्या कालखंडामध्ये चुकून तुमच्याकडून एखादी जर चूक घडली तर त्या चुकीचं परिमार्जन करता यावं म्हणून सुद्धा हे व्रत सांगितलेलं आहे. मला कधी कधी विचार पडतो की असं करण्याचं काय कारण आहे, असं करण्याचं काय कारण आहे? आता काळ बदललाय, परिस्थिती बदलत चाललेली, तरी पण चूक घडली तर हे व्रत मला नाही, मला असं वाटत नाही, पण हेतू खूप छान आहे. चूक घडू शकते आपल्याकडून, होऊ शकतं चुकीचं, कारण पूर्वी खूप मानलं जायचं, देवधर्म पाळले जायचे कुटुंबामध्ये. याचा हेतू खूप छान होता. त्या स्त्रीला 4 दिवस आराम मिळावा, तिला आनंदानं जगता यावं, तिच्या वेदना सहन करता याव्यात, हा हेतू होता. कारण जी स्त्री प्रजोत्पादनाचं काम करते तिला येणाऱ्या या गोष्टी वाईट असू शकत नाही. त्यामुळं ऋषीपंचमीचं व्रत त्याबद्दल एक सांगितलं तर आनंदाची गोष्ट आहे की तुझ्या पाठीमागं ऋषी उभे आहेत, काळजी करू नको, कसलंही संकट आलं तरी धाडसानं पुढे जा, हे सांगण्यासाठी हे व्रत आहे. दुसरं असं की या दिवशी बैलाच्या मेहनतीचं खाल्लं जात नाही, स्वतः शेतात पिकवलेलं असेल माणसानं तर ते खावं हे सांगितलं जातं. म्हणजे एक दिवस तरी तुम्ही स्वतः कष्ट करून बघा, तो बैल कष्ट करतो आणि धान्य पिकवतो, तुम्ही एक दिवस पिकवा आणि मग त्यातला आनंद पहा. म्हणून मग स्वतःच्या परसदारात पिकवलेल्या भाज्या किंवा दुकानामध्ये विकत पण असं वरीचा तांदूळ वगैरे शेतकऱ्यांना पिकवलेला मिळतो, बैलाच्या न कष्ट केलेला, बैलानं कष्ट न केलेल्या शेतातला. आता हे असं खाण्यापिण्याच्या बाबतीत सांगितलं जातं. खरं तर हाही एक खूप महत्वाचा, कारण या कालखंडामध्ये कामाची धावपळ सुरू असते, गणेश उत्सव सुरू झालेला असतो, आनंद सगळीकडे असतो आणि अशा वेळेला ऋषींची आठवण करणं पण गरजेचंच आहे. ऋषी स्मरण म्हणून अत्यंत महत्वाचं आहे. तीन आपण मानतो, ब्रह्मर्षी, राजर्षी, सॉरी ब्रह्मर्षी, महर्षी, राजर्षी आणि देवर्षी, 4 ऋषी परंपरा मानतो आपण. ब्रह्मर्षी म्हणजे समाजामध्ये राहून ज्ञान मिळवणं, विचार मिळवणं, कशासाठी? समाजात देण्यासाठी. असे ब्रह्मर्षी पण आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये भरपूर झाले. त्याच्यानंतर महर्षी, ज्यांनी स्वतःला मिळालेलं ज्ञान समाजापर्यंत पोहोचवलं, विद्यार्थी घडवले, ज्ञानोपासना केंद्र चालवली, महान महान राजे घडवले, विचारवंत घडवले, ज्ञानी माणसं घडवली, असे महर्षी झाले या जगामध्ये. त्यांना महर्षी, महर्षी वेदव्यास, महर्षी वाल्मिकी, महर्षी वसिष्ठ ही नावं, राजगाद्या चालवल्या त्यांनी, राजगादीला मार्गदर्शन केलं, असे हे ऋषी महर्षी म्हणून ओळखले गेले. त्यानंतर येतात ते राजर्षी, जे राजसत्तेचे ऋषी होते, ज्यांना राजर्षी ही पदवी मिळाली, त्यांनी समाज चालवला, राज्य चालवली, प्रसंगी लोकांना घडवण्याचं काम खूप जोमानं केलं. जिथं महर्षींचं काम जोमात चाललेलं होतं, तिथं त्यांना सहकार्य करण्याचं काम केलं. हे राजर्षींनी केलं. हे सतत समाजामध्ये समाजाच्या विकासासाठी धडपडणारा ऋषीवर्ग होता. आणि शेवटी आपण म्हणतो देवर्षी. देवर्षी घराघरात गेले. आपण देवर्षी नारद असंही म्हणतो. देवर्षी घराघरात गेले, घराघरात जाऊन लोकांना कृष्णाचा विचार, वेदांचा विचार, अध्यात्माचा विचार लोकांपर्यंत नेण्याचं काम केलं. म्हणून देवर्षी नारद म्हणतो आपण. वेगळा अर्थ सोडून द्या, लोक त्यांना कळीचा नारद म्हणतात. कळीचा नारद नाहीये. त्यातल्या गमती सांगितल्या, काय केल्यानंतर काय होऊ शकतं, काय घडू शकतं, कसं घडेल, कसं चुकीचं होऊ शकतं, हे अगोदरच तुम्हाला त्याची जाणीव करून देण्याचं काम हे देवर्षी करत होते. देवर्षी घराघरात जाऊ शकतात, लोकांपर्यंत पोहोचू शकतात. अशा या ऋषींचं स्मरण करणं माझं कर्तव्य आहे, म्हणून ऋषीपंचमीचा उपवास केला जातो. आणि विशेषतः स्त्री वर्गाला आणखीन एक कारण, स्त्रियांनीच हे व्रत करावं असं का म्हणतात? चुकीचं आहे, पुरुषांनी हे व्रत केलं तरी चालतं, केलंच पाहिजे मी तर म्हणेन. पण स्त्रीनंच का? तर स्त्री वर्गाला उन्नत करण्याचं काम ऋषींनी केलं, मोठं करण्याचं काम ऋषींनी केलं. बारकाईनं बघा, आपण जर अभ्यास केला तर लक्षात येतं. सीतेला प्रभू रामचंद्रांनी सोडून दिल्यानंतर वनामध्ये सांभाळण्याचं काम वाल्मिकींनी केलं. वाल्मिकींनी करून नुसतं सांभाळलं नाही तर लवांकुशांचा जन्म झाला. लवांकुशांना मोठं केलं, ज्ञानी बनवलं, विद्वान बनवलं. इतकंच नाही तर जे प्रभू रामचंद्र अग्निपरीक्षेतून सुद्धा सीतेला विशुद्ध सिद्ध करू शकले नाहीत, तिथं वाल्मिकींनी समाजाला दाखवून दिलं की सीता किती शुद्ध आणि पवित्र आहे ते. याशिवाय आपल्या देशाला ज्याच्या नावावरून भारत हे नाव पडलं, त्या भरताची माता शकुंतला ही कण्व ऋषींच्या आश्रमात वाढली, लहानाची मोठी झाली आणि आपल्या दुष्यंताला सुद्धा तिनं आश्रम शिक्षण दिलं, आश्रमात सांभाळला, मोठा केला आणि असा बनवला की एक दिवस तो या देशाचा राजा झाला आणि त्याच्या नावावरून भारत हे नाव आपल्या देशाला पडलं. ही आपली ऋषी परंपरा आहे. ऋषींनी समाज उभा केला, राष्ट्र उभं केलं, ऋषींनी मानव्य उभं केलं, माणसाला उभं केलं. आणि म्हणून ऋषी अभ्यासणं गरजेचं आहे. आपल्याला समजू शकत नाहीत ऋषी. ऋषी परंपरा आहे आपली. ऋषींमुळं आपण आहोत. त्यांनी आपल्यापर्यंत ही संस्कृती आणली, त्यांनी आपल्याला जगायला शिकवलं, म्हणून याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. या व्रताच्या निमित्तानं मी थोडकं सांगितलं, या ऋषींबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा ऋषीपंचमीचा उपवास करावा, ऋषींसमोर नतमस्तक व्हावं, त्यांचे विचार ऐकावेत. त्यांनी जसं समाजाला उभं करण्यासाठी काम केलं तसं आपणही या दिवसाच्या निमित्तानं समाजापर्यंत हे ईश्वराचे विचार, ऋषींचे विचार, ऋषींचं कार्य समाजापर्यंत घेऊन जावं. हाच आपल्याला हा ऋषीपंचमीचा व्रतकथा किंवा ऋषीपंचमीच्या उपवासातून आपल्याला कळतं. तर असा हा ऋषीपंचमीचा उपवास आपण करूया, एका तरी कुटुंबापर्यंत आपण हा ऋषींचा विचार घेऊन जाऊया, तर खरंच ही ऋषीपंचमी साजरी झाली असं म्हणता येईल. धन्यवाद.